तर दुपारी जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं की आपल्याला एक ब्लाऊज स्टिच करायचा आहे ग्रीन कलरचा. तर तो जो ग्रीन कलरचा ब्लाऊज होता तो मी या पद्धतीने स्टिच केलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, स्टिच करून पूर्ण झालेला आहे. आणि हे जे स्टोन वगैरे होते ना त्या साडीमध्ये त्याचेच आपण लटकन केलेले आहे. आणि याचा जो बॅक आहे हा पूर्ण स्टोनने भरलेला आहे. हे डिझाईन तुम्ही पाहू शकता. म्हणजे ब्लाऊज शिवण्यासाठी तर म्हणजे खूप जरा किचकटच होतं, कारण या स्टोनपासून मग सुई वाचवून पुन्हा शिवाय मी ब्लाऊजचा गळा जो आहे तो उलटवून घेतला आहे, त्यामुळे जो गळा आहे तुम्ही पाहू शकता म्हणजे एकदम सेपमध्ये गळा आहे, अजिबात जराही कुठे काही हे नाही. तर या पद्धतीने हा जो ब्लाऊज आहे हा स्टिच करून झालेला आहे. आणि पुढे या पद्धतीने हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हे पाहू शकता. हे स्लीव जी आहे ती शॉर्ट आहे, स्टोनची आहे पूर्ण. आणि बॅकचा गळा तर फुल स्टोन वर्क आहे, त्याच्यावर पूर्ण स्टोनने भरलेला आहे गळा. आणि या पद्धतीने आपला जो ब्लाऊज आहे तो स्टिच करून झालेला आहे. तर हा जो स्टिच केलेला ब्लाऊज आहे हा तुम्हाला कसा वाटला आणि फिनिशिंग वगैरे आपल्या ब्लाऊजची कशी वाटली ही मला नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, ब्लाऊजची फिनिशिंग वगैरे एकदम मस्त आणि सुंदर आहे. तर हा पण एक सेम कस्टमरचा ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे आणि अजून याची हुकलूक वगैरे बाकी आहे. तर मी लवकरच ब्लाऊजला हुकलूक वगैरे करून घेणार आहे. तर आत्ता म्हणजे जवळजवळ 2:30 वाजलेले आहे आणि आल्यानंतर कस्टमर पण होतं जवळजवळ कटलरीचं. तर हा ब्लाऊज मी स्टिच करून घेतलेला आहे. तर हा जो स्टिच केलेला ब्लाऊज आहे हा तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर चला आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया, कारण मी अजून एक ब्लाऊज स्टिच करायला घेणार आहे जो की म्हणजे अस्तरचाच आहे, ऑरेंज कलरचा. तर चला पाहूयात आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि तर <clears throat> आज किती तारीख आहे?
31.
आज आहे 31 जानेवारी. या मंथचा मी जसं की सकाळी बोलले होते लास्ट डे आहे. तर आज 31 तारीख आहे आणि तेजू चाललेली आहे आज कुठं?
नागपूरला.
नागपूरला चाललेली आहे कॅम्पला. म्हणजे जसं की मी मागं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तिचे दोन म्हणजे राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय दोन्ही गटामध्ये ती खेळली होती. सर्टिफिकेट आणि गोल्ड मेडल मिळाले होते.
पैसे.
पुन्हा पण नॅशनल लेवलला खेळली त्यावेळेस रोख बक्षीस मिळालं होतं. तर आता अजून <clears throat> नागपूरला जिथे की ती 3 दिवस थांबणार आहे, त्यांचा 3 दिवसाचा कॅम्प आहे आणि 3 दिवसानंतर ती सोमवारी संध्याकाळी परत येणार आहे, राईट?
हो.
सोमवारी संध्याकाळी ती पुन्हा परत येणार आहे. तर आज संध्याकाळी मला थोडंसं लवकर जाऊन तिचं काय म्हणजे सगळा जो खर्च आहे राहण्याचा वगैरे ते सगळे तेच करणार आहे. प्रत्येक स्टुडंटकडून त्यांनी 5,500-5,500 रुपये घेतले होते. आणि आता संध्याकाळी 7 वाजता बोलवलेलं आहे. संध्याकाळी 7 वाजता ती जाणार आहे. तर आम्हाला तिला 6:30लाच नेऊन सोडायचं आहे. तर चला पाहूयात आता. मला कारण भरपूर सारी तयारी करावी लागेल. किती नाही म्हटलं तरी बॅग वगैरे भरून देण्यापासून तिला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत मला त्या त्या गोष्टी द्यायच्या आहेत. आत्ता जसं की तुम्ही पाहिलं मी ग्रीन कलरचं ब्लाऊज शिवलं. तर आता तू 3 दिवस लांब चालली, तुला कसं वाटतंय?
चांगलं छान.
मग एवढ्या लांब कसं राहशील? म्हणजे तू राहू शकती पण कसं काय मिस नाही करणार का?
चांगलं.
मग कसं काय शक्य आहे राहणार?
चांगलं.
तशी ती आहे जरा बोल्ड आहे ती, कारण डेअरिंग आहे तिच्यामध्ये प्रत्येक गोष्टीची. भरपूर साऱ्या फ्रेंड्स आहेत, म्हणजे कराटेच्या त्यांच्या कॅम्पमधलेच भरपूर साऱ्या जणी आहेत आणि <clears throat> ती पण जाणार आहे. तर मला जर शक्य झालं तर मी व्हिडिओ क्लिक करेल जातानाचा, आणि तिचं आवरून वगैरे देताना पण म्हणजे कसं काय देणार आहे ते तुमच्याशी शेअर करेल मी. 3:15 वाजलेले आहे, कारण कस्टमर पण होतं, तर त्याच्यामुळे 3:15. तर आता अजून एक ब्लाऊज मी स्टिच करते आणि मग लवकर घरी जाऊन तिचं आवरून देते सगळं. आणि तिला आल्यानंतर मग पुन्हा वाटलंच तर आपण व्हिडिओ वगैरे शेअर करूया तिचा, तर काय होतंय काय नाही. तर चला आता इथेच थांबवते आणि व्हिडिओ आपला कंटिन्यू करते. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तेजू निघाली आता. स्वामींची पाया पड, बाय कर. स्वामीला म्हण ना माझ्यासोबत चला. 6:45 वाजलेत.
चल घे.
चेन लावू का?
नो.
शूज घाल मग.
चल.
जर्किन नीट कर खाली.
बाय. शूज घातले ना व्यवस्थित? थांब. तर इथे पाहू शकता आत्ता 7 वाजलेले आहेत आणि तेजू आत्ताच गेली. मी सगळं तिला म्हणजे व्यवस्थित तिची बॅग वगैरे सगळी व्यवस्थित भरून दिली आत्ता आणि एवढ्यातच गेली ती. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल आत्ता की ती कशा पद्धतीने तिचं सगळं आवरून वगैरे दिलं मी. तर इथे ना असे मिस्टरांना दुकानवरून जरा लेट घरी यायचं होतं, मग पुन्हा मग डबल गाडी घ्यायची, त्यापेक्षा ते म्हणे तू थांब घरी, मीच तिला सोडतो मला. तर मी नाही गेले सोडवायला, कारण मग पुन्हा लेट झालं, खूप पडलं आहे बाहेर. ते म्हणे तू थांब इथे, मीच सोडवतो तिला. तर ते तिला गेले सोडवायला मिस्टर. आणि इथे मी तिला पोळ्या वगैरे ताज्या करून दिल्या, शेंगदाण्याची चटणी पण दिली बनवून, खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि पोळ्या वगैरे दिल्या बनवून, कारण मग दुसरं काही टिकणार पण नाही आता. आणि ती इथून जेवण वगैरे करून गेलेली आहे. आणि एक गोळी पण दिली, कारण तिला प्रवासामध्ये खूप त्रास होतो गोळी घेतली नाही तर, त्याच्यामुळे ती गोळी वगैरे घेऊन गेलेली आहे. आणि आता मी इथे तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, हरभऱ्याची भाजी आणि चटणी करणार आहे, तर तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकता मी इथे ना म्हणजे चणे भिजवत घातले होते, तर त्याच्यातले काही भिजलेत आणि काही भिजलेले नाही, काय भानगडे काय माहीत. आणि इथे मी पोळ्याचं पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, त्याला चांगलं एकखटी मळून घेते, कारण मी इतक्या घाईघाई पोळ्या केल्या, पीठ मळून लगेच पोळ्या केल्या, त्यामुळे ते पीठ व्यवस्थित भिजलं नाही. आणि इथे तुम्हाला वाटत असेल ही पूजा कशाची, तर नवनाथाच्या सॉरी हो नवनाथाची पोथी ठेवलेली आहे इथे, I think नाही सॉरी गुरुचरित्राची पोथी ठेवलेली आहे. आणि ही पोथी फार जुनी आहे, ग्रंथ फार जुना आहे हा गुरुचरित्राचा. तर आज होती धरमनाथ बीज, त्यामुळे मिस्टरांनी सकाळीच पूजा केली होती, त्यामुळं हे तुम्हाला इथे असं दिसत आहे. तर ती पाया वगैरे पडून गेली आणि ही ह्या पोथीला नैवेद्य म्हणूनच मी चण्याची भाजी आणि पोळी करणार आहे, कारण मग आंबील वगैरे पण करायचं होतं, पण तिला ज्वारीच्या कण्या वगैरे मी काही भिजू घातल्या नाही, कारण ते अचानक उद्या धरमबीज आहे हे अचानक लेट लक्षात आलं नाही आलं, तर थोडंसं लेटच झालं होतं जरा, तर त्यामुळे मी काही भिजू वगैरे काही घातलं नाही आहे मी. तर आता मी पाहते, मी आता आवरते, कारण बराच लेट झाला आहे, पोळ्या करून घेणार आहे, भांडे पण राहिलेले आहे बाकी. आणि आज तुम्हाला जसं की माहीत होतं मी एकच ब्लाऊज स्टिच केलं आणि तिचं आवरण्यासाठी मी पटकन घरी आले होते, कारण मला तिचंही आवरून द्यायचं होतं. तर नाही म्हणता म्हणता खूप वेळ लागला. तिने हेअर वॉश पण केला नव्हता, मला तिचा हेअर वॉश पण करून द्यावा लागला, कारण 3 दिवस राहायचं म्हटल्यानंतर पुन्हा केस धुणं होईल किंवा नाही होईल, त्यामुळे मी तिचं हेअर वॉश पण करून दिला. सगळं व्यवस्थित तिच्या बॅग वगैरे भरून आवरून दिलं. ट्रॅकसूट लागत होता तर तो पण ट्रॅकसूट व्यवस्थित म्हणजे ध्यान करून सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर चला पाहूया ती तर गेलेली आहे, आता ती सोमवारी येणार आहे. तर आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते, त्यानंतर आपण पुन्हा भेटूया. चला ठीक आहे.